नमस्कार मंडळी, मी ज्योती तुम्हा सर्वांचं स्वागत करते शुभज्योत रेसिपीमध्ये. उन्हाळ्याच्या सुट्ट्या म्हटलं की रोज काहीतरी मुलांना वेगळं खायला हवं असतं. सकाळी सकाळी मुलीने फरमाईश केली, मम्मी आज काहीतरी क्रिस्पी आणि छान बनव. चला, ब्रेड घरात होतं, मग म्हटलं त्यापासून झटपट असं होणारं ब्रेड पॉकेट पॅटीस बनवूयात. हे ब्रेड पॉकेट पॅटीस घरी जर ब्रेड असेल तर अगदी झटपट असे घरगुती साहित्यांमध्ये तयार होतात. यासाठी मी इथे बटाटे छानपैकी उकडून घेतले, 3 मीडियम आकाराचे बटाटे उकडून घेतलेत. त्याचबरोबर एक 10 ते 12 ब्रेडच्या स्लाइस घेतलेत. आता सगळ्यात आधी बटाटा छानपैकी मॅशरच्या सहाय्याने मॅश करून घ्यायचा. तो कट वगैरे करायची काही गरज नाही, फक्त मॅश करून घ्यायचा. त्यानंतर यामध्ये घालायचं 1 चमचा जिरे, अर्धा चमचा धने पावडर, 1 चमचा लाल तिखट. लाल तिखट चवीप्रमाणे कमी जास्त करू शकता, कारण आपण इथे हिरवी मिरची देखील घातली आहे. अर्धा चमचा छोटी एक हिरवी मिरची कट करून घेतली होती. त्याचबरोबर अर्धा चमचा आल्याचा खीस, भरपूर अशी कोथिंबीर आणि चवीप्रमाणे मीठ. आता हे सगळं छानपैकी हाताने मिक्स करून घ्यायचं, म्हणजे सगळे मसाले बटाट्यामध्ये छानपैकी मिक्स होतील. चमच्याने मिक्स करायला गेलात तर हे मसाले एवढे बटाट्यामध्ये व्यवस्थित मिक्स होणार नाहीत. चला, आपलं छानपैकी हे मसाला तयार झाला आहे. आता यापासून आपण छोटे छोटे बॉल तयार करणार आहोत. हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि या बटाट्याच्या मिश्रणाचे अगदी छोटे छोटे चपटे असे बॉल बनवायचे, कारण आपल्याला हे ब्रेड पॉकेट करताना आपल्याला बटाटा मध्ये ठेवायचा आहे. त्यामुळे अगदी छोट्या म्हणजे लिंबापेक्षा देखील छोटंसं असं गोळा बनवायचा आणि तो हलकासा चपटा करून घ्यायचा. तुम्ही बघू शकता अगदी छोटी साईज मी घेतली आहे. झटपट असे होणारे हे ब्रेड पॉकेट बनवायला अतिशय सोपे आहेत आणि पोटभरीचे आहेत. एखाद्या नाश्त्याला, 4-5 वाजताच्या नाश्त्याला किंवा सकाळच्या नाश्त्यालाही तुम्ही हे ब्रेड पॉकेट आरामात बनवू शकता. मुलांना ज्यावेळेला नेहमीच भूक लागत असते तर काय करायचं हा प्रश्न पडतो, रोज वेगळं त्यांना खायला हवं असतं. अशा वेळेस तुम्ही घरात जर ब्रेड अवेलेबल असतील तर झटपट असे हे पॉकेट तयार होतात. चला, आता सगळ्यात महत्त्वाचं आपण ब्रेडच्या कडा कापून घेऊयात. ह्या ब्रेडच्या कडांचा वापर आपण ब्रेड क्रम्स म्हणून करणार आहोत. सगळ्या ब्रेडच्या छानपैकी कडा कापून घ्यायच्या. हे ब्रेड पॉकेट पॅटीस बनवताना तुम्ही बटाट्याच्या भाजीमध्ये दुसऱ्या कोणत्या तुमच्या आवडीच्या भाज्याही घालू शकता, जसं की शिमला मिरची, गाजर, त्याचबरोबर पनीरही खिसून घालू शकता. अतिशय टेस्टी असं हे सारण तयार होतं. चला, या पद्धतीने मी सगळ्या ब्रेडच्या कडा कापून घेतल्यात. आता या कडा आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊन मिक्सरला फक्त 1-2 मिनटं फिरवून घ्यायचा आणि अगदी झटपट असा ब्रेड क्रम्स तयार होतो. असं केल्यामुळे या कडांचा छान असा उपयोग होतो आणि ह्या कडा वायाही जात नाहीत. चला, आता ह्याचे अगदी भरड असे मी करून घेते. चला, इथे मस्तपैकी आपले ब्रेड क्रम्स झटपट असे तयार झालेत. आता हे ताटलीमध्ये आपण छान पसरवून घेऊयात. यामध्ये आपल्याला घालायचे आहे साधारण 1 ते 1.5 चमचा कॉर्नफ्लॉवर, कारण हे आपण बाहेरच्या आपल्या कोटिंगसाठी वापरणार आहोत. तर हे ब्रेड क्रम्समध्ये थोडंसं कॉर्नफ्लॉवर आणि चिमूटभर मीठ घालून घेतले. कॉर्नफ्लॉवर घातल्यामुळे जे आपलं बाहेरचं कोटिंग तयार होणार आहे ते अतिशय क्रिस्पी असं तयार होतं आणि कोटिंग अजिबातही पॅटीसपासून वेगळं होत नाही.
आता त्याचबरोबर इथे एक घोळ तयार करून घेणार आहोत. एका वाटीमध्ये साधारण 3 ते 4 चमचे कॉर्नफ्लॉवर घेतला आहे. त्यानंतर त्यामध्ये 4 ते 5 चमचे पाणी घालायचं आणि अगदी त्याची स्मूथ अशी पेस्ट तयार करून घ्यायची. आता ही पेस्ट तुम्ही लागेल असं बनवा, कारण जर एकदम जास्त बनवून ठेवली तर त्यामध्ये ब्रेड घातल्यानंतर पूर्ण कॉर्नफ्लॉवरचं जे पाणी आहे ते सोक करून घेईल. त्यामुळे अगदी थोडी थोडी पेस्ट मी हे बनवून घेते. चला आता इथं मी ब्रेडची गोल अशी स्लाईस करून घेतली आहे. एखाद्या वाटीच्या टोपणाच्या सहाय्याने ब्रेडचा असं गोलाकारमध्ये कट करून घ्यायचा आणि या जे बाजूच्या कडा राहिल्यात त्या परत एकदा मिक्सरला फिरवून याचा आपण बाहेरच्या कोटिंगसाठी उपयोग करू शकतो. चला तर या पद्धतीने मी ह्या दोन छानपैकी स्लाईस कट करून घेतल्यात. आता आपल्याला मध्ये बटाट्याचा जो वडा बनवला होता मिश्रणाचा तो ठेवायचा आणि वरून दुसरा ब्रेड स्लाईस ठेवायचे. अशा पद्धतीने हातावर थोडंसं दाबून घ्यायचं. आता ही पॅटी आपल्याला आपल्या कॉर्नफ्लॉवरच्या मिश्रणामध्ये मिक्स करायची, घोळमध्ये मिक्स करायची आणि हाताने दाबून पूर्णपणे त्याचं लिक्विड काढून टाकायचं. आणि परत एकदा जे आपलं ब्रेड क्रम्सचं मिश्रण होतं, ब्रेड क्रम्स आणि कॉर्नफ्लॉवरचं, त्यामध्ये घालायचं आणि हाताने छान प्रेस करत करत ते दाबून घ्यायचं. म्हणजे संपूर्णपणे ब्रेड क्रम्स आपल्या पॅटीसवरती बसून जाईल, अजिबातही निघणार नाहीत. चला अगदी परफेक्ट असं आपले हे पॅटीस पॉकेट तयार झाले. आता हे तळून घेऊया. तळताना ब्रेडचा कोणताही पदार्थ तळताना कढईमध्ये तेल थोडंसं कमी घ्या, कारण ब्रेड तेल ऑब्झर्व करून घेतं. कमी तेलावरती तळल्यामुळे तेलही जास्त लागत नाही आणि आपली पॅटीस व्यवस्थित तळलीही जाते. अगदी गोल्डन ब्राऊन कलरवरती दोन्ही बाजूनी छान अशी खमंग तळून घेतली आहे. या पॅटीस तुम्हाला हवं असेल तर तुम्ही फ्रीजमध्ये देखील ठेवू शकता. कॉर्नफ्लॉवरच्या घोळमध्ये पॅटीस बुडवायची, त्यानंतर ब्रेड क्रम्समध्ये घोळवायची आणि तशीच पॅटीस एखाद्या डब्यामध्ये किंवा झिपलॉक बॅगमध्ये घालून डीप फ्रीजमध्ये ठेवून द्यायची. ज्यावेळेला तुम्हाला पॅटीस तळायचे त्यावेळेला काढून तुम्ही तळू शकता. परंतु हा ज्या ते त्या दिवशीच तळू शकता. समजा सकाळी जर तुम्ही बनवल्या, संध्याकाळी एखादं फंक्शन असेल तर सकाळी बनवून ठेवा फ्रीजमध्ये आणि संध्याकाळच्या फंक्शनला तुम्ही गरमागरम तळू शकता. ह्या पॅटीस कमीत कमी 1 ते 1.5 तास अशाच क्रिस्पी कुरकुरीत अशा राहतात. चला सगळ्या पॅटीस मी इथे खमंग अशा भाजून तळून घेते. इथे मी 3 पॅटीस तयार करून घेतलेत. अशाच पद्धतीने बाकीचे देखील पॅटीस करून घेते. तुम्ही बघू शकता किती सुंदर असा कलर आलाय. आता हे कट करून घेऊयात. कट करताना सुरीला अगदी कडक अशी ही पॅटीस जाणवतीये आणि आवाज देखील अगदी कुरकुरीत असा येतोय. अगदी क्रिस्पी कुरकुरीत, बाहेरून कुरकुरीत आणि आतून सॉफ्ट असे हे आपले पॅटीस पॉकेट तयार झालेत. याच पद्धतीने मी बाकीचे देखील पॉकेट्स आपले कट करून घेते. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही हे शेजवान सॉस किंवा टोमॅटो सॉस, हिरवी चटणी कशाही सोबत खाऊ शकता किंवा नुसते असेच खाल्ले तरी देखील हे खूप छान लागतात. तुम्ही देखील ही रेसिपी घरी एकदा नक्की ट्राय करा. मी सुरीने देखील आवर्जून बाहेरून दाखवते की कोटिंग किती क्रिस्पी आणि कुरकुरीत झालं आहे ते. आरामात तुम्ही तास दीड तासांनी जरी खाल्ले तरी हे पॅटीस असेच तुम्हाला कुरकुरीत जाणवणार आहेत.
चला, ह्या सुट्टीमध्ये तुम्ही देखील तुमच्या मुलांना अशीच काहीतरी झटपट होणारी परंतु त्यांच्या आवडीची रेसिपी घरी नक्की करून द्या. आणि ही रेसिपी कशी वाटली हे देखील मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लगेच एक लाईक करा. चॅनलला जर आपल्या आत्तापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईबही करा. भेटूयात पुन्हा एकदा अशाच चमचमीत आणि झणझणीत रेसिपीसोबत. धन्यवाद.